श्वासाच्या माध्यमातून अनेक सफरजंतू मरतात भगवंता माझ्या शरीरात गेल्यानंतर. भाजीपाला मी जो खातो त्याच्यामध्येही जीव आहे ना. माझं भरण पोषण होण्यासाठी त्या जीवाला आपली आहुती द्यावी लागते. प्रभुराया मला क्षमा कर. क्रूर नष्ट परपुष्ट असामी पिशुन अनाचारी. मी अनाचारी आहे, चांगला आचार नाही देवा भगवंता माझा नाही. किती किती मला सांगा, किती दोष घडल्या जातात आपल्याला. मानवा पंथामध्ये उपदेश देण्याच्या अगोदर संकल्प सोडल्या जातो. सप्तव्यसनाचा त्याग काय फार महत्वाची गोष्ट आहे. सप्तव्यसनाचा त्याग केल्यानंतर अनेक दोष तुमच्यातले आपोआप निघून जातात मायबाप, आपोआप संकल्प सोडून घेतात. पूर्वी सप्तव्यसनाचा त्याग करेल, कृष्णार्पण, आजपासून मी सप्तव्यसन करणार नाही. नाही का? किती आहेत सप्तव्यसन? 7 प्रकारचे व्यसन. सप्तव्यसन म्हणजे 7. द्यूत मांस, द्यूत मांस सुरा आवेशा खेट चौर्य परांगणा महापापानि सप्तेती व्यसनानि त्यजत बुध. बुद्धिमान माणूस या सातीही व्यसनाचा त्याग करतो, कारण हे महापापाला कारणीभूत आहे साती व्यसन. द्यूत पहिलं व्यसन, जुवा खेळणे पाप आहे. जुवा कशा कशाला म्हणतात? ऑनलाईन खेळला तरी पाप आहे बरं का. सध्या रमी चालली ऑनलाईन, गव्हर्नमेंटला काही कळत नाही. या अशा ऍपवर बंदी घालायला पाहिजे, जाळायला पाहिजे ते. आणि जो असे ऍप निर्माण करणार आहे ना त्याला चौकात फाशी द्यायला पाहिजे. चांगली गोष्ट नाही, लक्षात घ्या. मटका लावणे पाप आहे, हे द्यूतच आलं त्याच्यामध्ये. आलं का लक्षात? शर्यतीमध्ये तुम्ही पैसे लावता, शर्यत क्रिकेटची चालली ना मॅच, तिथे काय असतं? शर्यत, आणि त्याच्यावर तुम्ही पैसे लावता, कोण जिंकतो. बैलजोडीची शर्यत, आहे की नाही? त्याला पट म्हणतात नाही का? तिथे बी अमक्याच्या जोडीवर आपले पैसे. इकडे ते आदिवासी भागामध्ये कोंबड बाजार, कोंबड्याची कोंबड्याला लढवतो माणूस, रेड्याची झुंज लावतो, त्याच्यावर पैसे. हा जुवाच आहे, लक्षात ठेवा. त्यांचा जीव जातो आणि तुम्हाला मजा वाटते, पण नुसती मजा, पुन्हा त्याच्यावर पैसे तुमचे नाही का? ते पैसे काही चांगले थोडेच आहे. रेड्याची झुंज, येडक्याची झुंज, कोंबड्याची झुंज, नाही, अवघड गोष्ट आहे. हे सगळे सगळे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट अजून सांगू, जास्त व्याजदर असलेल्या कंपन्या त्याच्यात आपलं गुंतवायचं भांडवल, ते सुद्धा पाप आहे. मुळामध्ये व्याज घेणं पाप आहे. आलं का लक्षात? पण लिगली ज्या सार्वजनिक संस्था आहेत, ज्याला गव्हर्नमेंटच्या संस्था म्हणू आपण, बँक, राष्ट्रीयकृत बँका, ठीक आहे, तुमचा पैसा सुरक्षित राहायला पाहिजे म्हणून तिथे जे मिळेल ते घ्या, समाधान माना ना थोडंफार. हा, किती मागे लागतो आपण आणि त्याच्यावर मग बुडतो, मग आत्महत्या, पापच आहे ते. सुरुवात झाली तिथून. बुडल्या म्हणजे काय बरं, कितीतरी संस्था बुडाल्या, चांगल्या चांगल्या संस्था बुडाल्या, पळून जातात. मागे नाशिकमध्ये एक संस्था होती, त्याच्यामध्ये बरेच लोक अटकले होते. त्याच भानगडीमध्ये भुजबळ साहेबांना त्रास झाला त्यावेळेस, हा त्यातच गेले होते ते, लक्षात घ्या. हा काहीतरी केबीसी का काहीतरी होत, हा केबीसी घोटाळा, अवघड गोष्ट आहे हे सगळं आहे ना. मला सांगा, तुम्हाला एवढं कळत नाही, तुम्हाला सांगतात की एवढे पैसे, एवढे व्याजदर आहे, इतके पैसे तुम्हाला मिळतील, इतक्या दिवसामध्ये परतावा तुम्हाला मिळेल आणि तुमचे पैसे सुरक्षित राहतील. काय गॅरंटी मला सांगा बरं तुम्ही? आपल्या नातेवाईकाला आपण पैसे देतो, ते सुरक्षित नाहीये, तो वेळेवर वापस देतो की देत नाही याची गॅरंटी नाही. कोण कुठला बाहेरचा माणूस त्याला आपण देतो नाही. विचार करा, जुवा, हे सगळं जुवा, टोटल जुवा आहे हा. आलं का लक्षात? म्हणून याला द्यूत म्हटलेलं आहे, द्यूत. दुसरं मांस, मांस भक्षण करणे पाप आहे.
नुसतं मांस भक्षण करणे पाप आहे का? त्या मांस भक्षणासोबत संध्याकाळी उशिरा जेवण करू नये. का? जेवणाच्या ताटामध्ये किडी मरतात. ते मरणे म्हणजे काय? हिंसा. तुम्हाला नाही कळलं तर मोठा तुमच्या अवघड आहे की नाही? बेकार आहे हो, फार कठीण आहे. पण जैन समाजामध्ये जैन बांधव जे आहेत, जैन मुनी, ते लवकर महानुभाव सुद्धा येरवाळी जेवायचे, म्हणून त्याला व्याळी असं म्हटलंय. महानुभावांच्या जेवणाला काय म्हटलंय? व्याळी. आता आम्ही तुमच्याकडे आलो तुम्हाला प्रबोधन करण्यासाठी, कशाची व्याळी कशाची काळी, नाही का? तुम्ही जेव्हा जीव घालणार तेव्हा जेवणार. त्याच्यामुळे काय होते, काय होते तेच कळत नाही. लक्षात घ्या. हिंसा जितकी चुकवता आली तितकी चुकवली पाहिजे, तेवढी चुकवली पाहिजे. फार महत्वाची गोष्ट आहे. मांस, काही लोक म्हणते की मांस मारायचं नाही बा, हॉटेलमध्ये असलं तर काय बिघडते का? तुझ्या लेकराला मारलं तर आणि ते तुला खाऊ घातलं तर मग अरे ते कोणाचं लेकरूच आहे ना. बरं, किती प्रबोधन केले हो, किती प्रबोधन केले. इकडे भैरवच्या यात्रेमध्ये केवढा हिंसाचार होतो आता सुद्धा. तिथून लोट खाली येतो रक्ताचा. गाडगे बाबा तिथे गेले, मुंडकं ठेवलं, अरे मल कापा, या प्राण्याने का कापतात, का मारता, गरीब प्राणी आहेत ते, का मारतात त्याला? तरी थांबलं नाही ते. तुमच्या देवाला बळी पाहिजे ना तर महाबळी द्या. केवढं मोठं अंतःकरण हो. मा कोणीच नाही मागे आणि कोणी तुमच्यावर काही केस करणार नाही. बल मारा, यज्ञात देऊन टाका या देवाला बळी, पुन्हा मागणार नाही तो. मग मला सांगा, तरी लोकांना कळत. आमच्याकडे ते शेंद्रा मांगीर बाबाची यात्रा भरते, तिथे असंच आहे. रोड ज्यावेळेस म्हणजे सिंगल होता त्यावेळेस बघितलं. एकदा मी नगरकडे गेलो आणि तिकडून एसटी मध्ये येत असताना मी बघितलं, रस्त्याच्या दोन्ही कडेला जी झाडं होती त्या एका एका झाडाला किमान पक्षी 100 ते 150 बकरे असे टांगलेले. ते चित्र आजही माझ्या पुढे दिसते, डोळ्यापुढे. ते पाहिल्यानंतर कपकन एसटी मध्ये माझे डोळे झाकले, जे झाकले.
ते लवकर उघडले नाही. आजही ते आठवलं की अंगाला शहारे येतात. किती हिंसा, जिभेचे चोचले पुरवण्यासाठी किती प्राण्याची हत्या करणार नाही का? कळलं पाहिजे आम्हाला. माय बाप. पहिलं मद्य, मध्यम द्यूत मांस आणि तिसरं सुरा मद्य. लक्षात ठेवा, पाप आहे. दारू पिल्यानंतर डोकं ठिकाण्यावर राहत नाही. आलं का लक्षात? अजिबात नाही, ठिकाण्यावर राहत नाही. म्हणून त्याच्यावर जास्त बोलणार नाही, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. वेश्यागमन चौथं पाप आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला एक पत्नी आहे घरी, तिला जीव लावा, तिचं बिचारीचं अंतःकरण दुखते, तिला घरी टाकून तुम्ही कुठल्या तरी बाजारू स्त्रीकडे जाता, चुकीची गोष्ट आहे, हे पाप आहे. अजून पुढे आखेट, शिकार करणे, मांस खाणे तर पाप आहे, पण शिकार करणे सुद्धा पाप आहे, लक्षात घ्या. अजून चौर्य, चौर्य म्हणजे चोरी, सहावा पाप चोरी करणे. कशाचीही चोरी राहू द्या, घरातल्या साखरीच्या डब्यातली साखर जरी चोरली तरी चोरच. आलं का लक्षात? खिरे चोर तरी चोरच, हिरे चोर तरी चोरच. पाप लागणार, सांगून घ्या, लागते मागून घ्या, चोरी करू नका. आणि सातवा जो दोष आहे परदार सेवा, नाही का, परांगणा, दुसऱ्याची स्त्री, पर म्हणजे दुसरा, अंगणा म्हणजे स्त्री, तिच्यावर वाईट नजर ठेवू नका, पाप आहे. या सप्तव्यसनाचा त्याग केल्याशिवाय महानुभाव पंथाचा उपदेशी होत नाही. हा आमचा नियम आहे. बघा तुम्ही मापात बसताय का? बसत असले तर गुरुमंत्र घ्या, नाही तर घेऊ नका. आलं का लक्षात? म्हणून लोक म्हणतात महानुभावांचा उपदेश काय करणे लय अवघड आहे हो. लय अवघड आहे, याच्यासाठी अवघड आहे. आलं का लक्षात?
बरं, याच्यामुळे काय होतं, तुम्ही एका मापामध्ये येतात, एका साच्यामध्ये येतात, तुम्ही आपोआप सज्जन बनून जाता, आपोआप सत्पुरुष बनून जाता, तुमच्यामध्ये चांगुलपणा आपोआप येऊन जातो. हे तुम्हाला कळलं पाहिजे मायबापू. उद्याचा आपला शेवटचा दिवस आहे समारोपाचा, त्याच्यामुळे खरा आज याला उपांत्यपूर्व म्हणतो. आजच आपलं प्रवचन आजच संपणार, उद्या एखादी कथा वगैरे राहील समारोपाच्या निमित्तानं. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, बाई क्रियेसी अनुताप पुरश्चरण. क्रियेला अनुताप आहे आणि तेच पुरश्चरण आहे, ते प्रायश्चित आहे. ते आम्ही प्रायश्चित केलं पाहिजे. तेव्हा आम्हाला कळलं की नाही, आपल्याकडून चूक झाली, तेव्हा खरंच आपण त्या माणसाकडे जाऊन ज्याच्याबद्दल आपण बोललो त्यांना म्हणायला पाहिजे, दादा मी तुमच्याबद्दल चुकीचं बोललो, मी याच्यापाशी त्याच्यापाशी तुमचं गाऱ्हाणं केलं, फार चुकलं माझं, मला क्षमा करा. तो जिवंत आहे तोपर्यंत क्षमा मागितली पाहिजे, ते संपवलं पाहिजे. आलं का लक्षात? ते संपवलं पाहिजे. आणि म्हणून पापाचं प्रायश्चित ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. पण ती संधी कोपर्यंत? पुढचा जिवंत आहे तोपर्यंत. तो मेल्यानंतर नाही, मग नाही, मग ते प्रायश्चित होऊ शकत नाही. हे आम्हाला कळलं पाहिजे. मागे अनुताप अत्यंत महत्वाचा आहे. त्या प्रायश्चितामध्ये वर्णन आलेलं आहे. चांपे गौरा आरक्त चरणा चरण शरण तुझे, अनुतापाच्या दुःखाने मन व्याकुळले माझे. हे प्रभुराया, मला अनुताप झाला, मला पश्चाताप झाला, आता माझं मन व्याकुळ झालं, मी क्षमा मागतो सगळ्या गोष्टीची. आम्हाला कळलं पाहिजे. आपले दोष सांगितले पाहिजे, मी असा आहे, मी तसा आहे. गुरुवर्य बाभुळगावकर बाबा कीर्तनकार आहेत, म्हणजे कीर्तन विद्यालय चालवलं, आम्हाला कीर्तनकार केलं, स्वतःला सुद्धा माफ केलं नाही या महापुरुषाने. प्रायश्चित लिहिताना स्वतःच कडवं टाकलेलं आहे. कीर्तीसाठी कीर्तन केले कीर्ती कठी यामी, विमूढतेने वर्तन केले सदैव दिनयामी. हे प्रभुराया, माझी कीर्ती व्हावी म्हणून मी तुझं कीर्तन केलं रे भगवंता, मला क्षमा कर. क्षमा मागणे भगवंतापुढे हा अत्यंत महत्वाचा विषय आहे मायबाप.
या जगामध्ये हास्य क्लब निर्माण झाली. लोक रडतात, रडायला पाहिजे नाही का? पण कसं रडायला पाहिजे? रडणंही फार महत्वाचं आहे. जसं हसणं महत्वाचं आहे शरीराला जगण्यासाठी माणसाला, तसं रडणं सुद्धा महत्वाचं आहे. हसण्याचे क्लब निघाले मुंबईमध्ये, माणसं हसून नाही राहिले म्हणून लोक तिथं जातात, त्याच्याकडे पाहतात, कसं हसायला रे म्हणतात आणि मग हसायला लागतात. एक दुसऱ्याकडे पाहतो, याचं तोंड बरोबर नाही म्हणून हसतो, याला हसता नाही येत, कसं तरी तोंड करतं म्हणतो, कसं हसू राहिलं, दात जमा झाले याचं तोंड असं गाल कसे झाले, असं म्हणून दुसरा हसायला लागतो, तिसरा हसायला लागतो, चौथा हसायला लागतो. जाणून बुजून हसण्याचा क्लब निर्माण केला, टायमिंग वेळ सगळी निर्माण केली, लोकांना बोलवलं एकत्रित, हसा बाबा हसा, नाही अवघड आहे. पण रडण्याचा क्लब कुठे दिसत नाही. मानवा पंथामध्ये रडण्याचा क्लब निर्माण झालेला. मार्गामध्ये प्रायश्चित होत असे, दोष घडलेल्या माणसं प्रायश्चित करत असे, मार्गमेळ्यांची भेट झाली, 2-3 मार्ग एकत्रित आले की मग सगळे साधू संत प्रायश्चित करत असत, ढोरासारखी रडत असत. तो काळ आता राहिला नाही, मार्ग एकत्रित येत नाही. म्हणून गुरुवर्य बाबुळगावकर बाबांनी ढोऱ्या डोंगरामध्ये प्रायश्चित नावाचा एक प्रकार सुरू केला. जानेवारी महिन्याच्या शेवटच्या रविवारी हा कार्यक्रम असतो दरवर्षी, महिना जानेवारी आणि शेवटचा रविवार. त्या रविवारी कोणतीही तारीख असू द्या, तिथे लोक येतात, लोक आपली शिदोरी आणतात, खर्च काही नाही, आपल्या भाड्याने येतात, संन्यासी माणसं येतात, ग्रस्त माणसं येतात, कुणीही येतं. तिथे देवपूजा सोडलेली असते, देवपूजा वंदन करतात, तिथे काही कार्यक्रम नाही आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी काही स्थान नाही आहे, पण तरी लोक येतात. 5-5, 7-7 हजार लोक येतात, आपल्या शिदोरी आणतात. कशासाठी येतात? फक्त रडायसाठी येतात, फक्त रडायसाठी. बाबांचं प्रवचन होतं, कधी कधी बाबा हजर नसले मला सांगतात की तुम्ही जा, तुम्ही प्रवचन करा. बाबा कार्यक्रमात दुसरे महाराष्ट्रातले कार्यक्रम असतात, तिकडे जर बाबा नागर झाला तिकडे जावं लागतं, मग बाबा तिकडे जातात, मी तिथे जातो, माझं प्रवचन होतं, घोटीचे बाबा तिथे येतात त्या प्रायश्चित्ताला. बाबा दोष सांगतात, लोक रडतात, ठसा ठसा रडतात, धुरासारखे लोक रडतात, धुरासारखे रडतात, देवाला प्रार्थना करतात, देवा भगवंता माझ्यातले दोष जाऊ दे रे बाबा, मला स्वच्छ कर, मला निर्मळ कर, मला आनंदी बनव.
आणि रडून माणूस निर्मळ होतो, स्वच्छ होतो. पश्चातापानं दग्ध झालेला माणूस हा अगदी तावून सुलाखून निघतो. जसं एखाद्या अग्नीमध्ये सोनं टाकल्यानंतर त्या सोन्याची गंदी काळीमा असेल ती झडून जाते आणि सुंदर असं ते पुन्हा चमकायला लागतं. लोखंड अग्नीमध्ये तापल्यानंतर त्याच्यावरचा गंज चढलेला तो गंज दूर होतो आणि लोखंड अगदी शुद्ध बनतो. तसंच माणसाचं आहे. अनुतापामध्ये दग्ध माणसानं झालं पाहिजे. जोगरा नावाचा स्वामी चक्रधर चक्रपाणी महाराजांच्या सानिध्यामध्ये आलेला जोगऱ्याची कथा फार लीळाचरित्रामध्ये सुंदर आहे. हा जोगरा ठाकूर होता, नायक होता, चोऱ्या करायचा, मारामाऱ्या करायचा, लोकांना लुटायचा, लग्न लुटायचा, ब्राह्मण मारायचा, पोरं मारायचा, स्त्रियांना मारायचा, लेकरांना मारायचा, लुटायचा. त्याचे काही 10-5 ठाकूर होते त्याच्या हाताखाली, त्याचं काम चालत असे. असं करता करता एक दिवशी तो म्हणतो की मीही तुमच्या मागून येतो, तुम्ही पुढे चाला. आणि हा मागून जातो घोड्यावरती. पुढे त्याचं सैनिक गेलेलं असतं, समोरून एक लग्न आलेलं असतं, त्या लग्नाला यांनी लुटलं असतं, अनेक लोकांना मारलेलं असतं, माणसं मारलेली असतात, स्त्रिया मारलेली असतात. जोगरा मागून येतो, तिथे पाहतो एक लहान बाळ असतं. ते कथा नाही आहे, स्वामी चक्रधर महाराजांनी सांगितलेली लीळा. एक माऊली ती मृत पावलेली असते आणि तिचं छोटं बाळ तिच्या पोटावर बसून रडत असतं, आई आई कोण ग आई. त्याला भूक लागलेली असते. राहून राहून ते त्या आईच्या स्तनावरती जातं, दूध पिण्याचा प्रयत्न करतं. कुठे दूध तिथे? आई मेलेली असते, दूध आटलेलं असतं, आई गतप्राण झालेली असते. पोराला काय माहिती बिचारा आपली आई मरण पावली. छोकरा येतो, ते दृश्य बघतो, अरे कुणी केलं रे, कुणी केलं? ते म्हणतात आम्हीच केलं. अरे मी तुम्हाला हे करायला सांगितलं असं? म्हटले हो, तुम्हीच सांगता लोकांना मारा, त्यांच्याजवळचं धन घ्या आणा. अरे अरे तुमच्यावर काय दोष आहे? तुम्हाला बोलून काय उपयोग आहे? माझ्या तोंडानंच मी तुम्हाला म्हटलंय ना. गेला ब्राह्मणाकडे, विचारलं याचा काही दोष मला लागलेला आहे, त्याला शिक्षा काय आहे ती सांगा. त्यांनी सांगितले तोंड जे आहे ना, कातड्याची जी वादी असते ओली, त्या वादीनं शिवायचं म्हणे. चर्मकाराकडे जातो, ओली वादी मागतो, आपल्या हातानं ते तोंड शिवून टाकतो, अन्न पाणी बंद, सगळं बंद, आणि द्वारकेला जातो. 22 ते 25 दिवसामध्ये द्वारकेला जाऊन पोहोचतो. तिथे गेल्यानंतर पाहतो त्या गोमतीच्या तीरावर समुद्राच्या काठी तिथे बसतो. ती जलदेवता बाहेर येते आणि त्याला म्हणते, अरे तुझं पाप नष्ट झालं, तू आता हे तोंड उसव. त्याला बोलता ते येत नाही. तो म्हणतो माझं पाप नष्ट झालं, तू म्हणतेस हे बरोबर आहे, पण मी कसं ओळखावं? म्हणजे तू तोंड तर उसव पहिले. नाही म्हणे, तोंड नाही उसवणार, तोंड बंद करूनच तो बोलत असतो पुढेवरती. म्हणे पलीकडे सांगाडा आहे उंटाचा, उंटाच्या हाडाचा सांगाडा, तिथे चक्रपाणी भगवंत बसलेले आहेत, त्यांना जाऊन विचार तुझं पाप नष्ट झालं की नाही. जातो, भगवंताचं दर्शन घेतो, ती दिव्य दैदिव्य मानसी मूर्ती चक्रपाणी भगवंताची ती पाहतो आणि म्हणतो, जीजी मी असं, अरे म्हणे तुझं पाप नष्ट झालं. म्हणजे कसं ओळखू मी, कसं ओळखू? वैशाख अमावस्येला, म्हणजे वैशाख अमावस्या आलेली असते, त्या वैशाख अमावस्येला या समुद्रामध्ये तुला ओरिजिनल त्या काळच्या द्वारकेचे कळस दिसतील. ते जर दिसले तर तू समजायचं की माझं पाप नष्ट झालं, अन्यथा नाही. 2 दिवसावर अमावस्या असते, ती अमावस्या तो बघतो, त्या अमावस्येच्या मध्यरात्री त्याला द्वारकेचे कळस दिसतात आणि मग तो आपल्या तोंडाच्या त्या काकऱ्या जे आहे शिवलेलं ते तोडून टाकतो, उसवतो आणि भगवंताला शरण जातो. देवा भगवंता, तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे. चक्रपाणी भगवंताचा दास बनतो आणि त्यामुळे देवाची सेवा केल्यामुळे त्याला मागच्या अनंत जन्माची पाप दिसतात, अपरोक्ष ज्ञान त्याला होतं आणि मागच्या जन्माचे कर्म दिसतात. अरे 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 अरे, हे सगळं मागून चालत आलेलं आहे आणि इतके पाप, इतका मी पापी आहे असं म्हणून तो भगवंताच्या चरणावर मस्तक ठेवतो आणि म्हणतो, देवा मी आता नाही जगू शकत या पापाच्या ओझात, आणि त्याचा प्राण निघून जातो, तो प्राण त्याग करतो. बाई क्रियेसी अनुताप पुरश्चरण प्रायश्चित हाच एकमेव उपाय आहे. कोणाला तुम्ही बोलला असताल, कोणाचं मन दुखवलं असेल, कोणाचे पैसे बुडवले असतील, कोणाला वाकड्या नजरेनं पाहिलं असेल, जे जे कृती तुमच्याकडून झाली त्या त्या व्यक्तीबद्दल तुम्ही त्या व्यक्तीला जाऊन माफी मागा, तुमचं पाप नष्ट होईल. माय बाप, पापातून मुक्त होण्याचा दुसरा कुठलाच मार्ग नाही, कुठलाच मार्ग नाही. एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. आजचं आपलं नववं प्रवचन. काही मंडळींनी देवपूजा आणलेली आहे. उद्या या ठिकाणी आमच्या पिढीची सुद्धा देवपूजा सोडल्या जाईल. वेळ गुरुजी सांग.